हे जे त्रिफळ आहे हे आपल्या गोवन डिशमध्ये, फिश थालीमध्ये, फिश कढीमध्ये खूप इम्पॉर्टंट आहेत. ह्याचा जो फ्लेवर आहे ना एकदम नेक्स्ट लेवलचा असतो. मग तुम्हाला सांगते हे कसं टाकायचं. ओके, हे त्रिफळं घेतली मी इथं. तुम्हाला सांगते ना की आता मी काय करते, ह्याच्यामध्ये आहे ना ह्याला उकळी येऊन द्यायची. तर ना ह्याला बांगड्याला फक्त हळद मीठ मसाला लावून घेतलेला आहे, थोडासा, ते पण जास्त नाही क्वांटिटी. आता तोपर्यंत आपण करतोय गोवन स्टाईल कुरकुरीत असा रवावाला बांगडा. तर ह्याला मसाला, मीठ आणि हळद लावली आणि कोकमचं अगळ. हॅलो गाईज, कसे आहेत? I hope सगळे तुम्ही मजेत असणार. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे की पूर्णपणे ब्लॉग तुम्ही बघा, तुम्हाला रेसिपी त्याच्यात बघायला भेटणारच आहे. पण त्यासोबत तुम्हाला मी आज शेअर करते माझं रुटीन पण आहे. तर तो विचार केला तुम्हाला मी हे शेअर करेन की मी आज कुठं चालले आणि काय ते. तर मी आज आले सलोनला, तर तुम्ही बघू शकता. कारण की आज मी विचार केला असं की मी एक मस्त असा सेटल असा एक असा हेअरचा कलर करते हायलाईट्समध्ये. तर तो तुम्हाला दाखवेनच मी कसा करणार आहे, तो कसा दिसणार पण आहे तो. आणि ह्या शर्टची जर तुम्हाला लिंक हवी असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये लिंक बोला, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक टाकेन. किंवा स्पेशली इंस्टाग्रामला पण तुम्ही मला तिथं फॉलो करू शकता आणि तिथे पण तुम्ही मला कमेंटमध्ये लिंक विचारली, तिकडे मी तुम्हाला याची लिंक देऊन टाकेन. ठीक आहे, तर चला माझ्यासोबत आता आपण आलो चलो ना, रिथवीला सोबत घेऊन आले मी, तिला बसवले आणि आता आपण ट्राय करूया. चला, काय झालं? बस खाऊन घे. हे घे चिप्स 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 चिप्स. काय या? ओके, लावते हा, लावते. बघा कशी बसले मस्त. मी इथं प्ले करून देते. ठीक आहे, इधर दुधू नाही मिलेगा, ठीक आहे, इथं दुधू नाही भेटणार. धर, हे घे, शेफा लावल्या. शेफाला बघ. चला आता मी करायला घेते, तुम्हाला दाखवण्याच नंतर. बता दो बाद में कौन सा करने वाला, कैसा करना है.
एक पैच ट्राई करते हैं, उसके बाद में.
ओके ठीक आहे. तर चला आता माझ्यावरती एक आपण ट्राय करून बघू कसा वाटतोय. मग जो सूट होईल तो कलर आपण इथं फिक्स करणार आहे. चला स्टार्ट. आता एक म्हणजे स्ट्रीप काढते तिथं आणि करून बघते की तो कलर मला आवडतो की नाही. म्हणून तुम्ही पण जर कुठं जात असाल ना कलर, तर अगोदर त्यांना बोला की मला कुठला जर समजा आपल्याला जर हेअर कलर करायचा असेल किंवा हायलाईट्स करायची असेल तर त्यांना बोलायचं मला एक तुम्ही स्ट्रीप करून दाखवा, मला कसं वाटते बघू दे, सूट होते का माझ्या स्किनला वगैरे. मग तेव्हाच तुम्ही डिसाईड करा. पृथ्वी ना तिथं बसले आता आणि मी इथं आता माझं हेअर वॉश करून घेते आणि हेअर वॉशच्या नंतर मी तुम्हाला दाखवणार मी कोणता कलर सिलेक्ट केला आहे तो. ठीक आहे.
सनाया के सामने बोल देने का बस. वो तो बहुत ही खतरनाक है.
आता तुम्ही बघू शकता माझ्या केसांचं काय केलं यांनी, माहीत नाही काय करणार आहेत. तर मला भीती वाटते थोडी थोडी आता. बट सर बताओ ना, आप क्या कर रहे हो?
टेस्ट करें मैम, ये फ्रेंच बालियाज.
फ्रेंच.
हाँ, फ्रेंच बालियाज है ये। और ये जो है वेस्टर्न टेक्निक है और ये जो हमारा डिज़ायर शेड है वो 12-1 है. हम लोग थोड़ा सा ऐश, लाइट ब्राउन वो कलर हम लोग कर रहे हैं.
मुझे सूट होगा ना वो कलर?
यस, बहुत आपकी स्किन टोन के लिए है, फेयर स्किन टोन के लिए है और राउंड शेप वगैरह के लिए या जिनके जो है बहुत ज़्यादा फेस ब्राइट होता है उनकी स्किन टोन के लिए यही कलर जाता है.
तर तुम्ही बघितलं गाईज, जेव्हा पण मी इथे सलूनमध्ये येते ना तेव्हा ते तुम्हाला सजेस्ट करणार की तुम्हाला हेअरकट कसं करायचं आहे किंवा तुम्हाला हेअर कलर कोणता सूट होणार आहे. अजून बऱ्याचशा गोष्टी तुमच्या फेस शेपनुसार किंवा तुमच्या कलरनुसार ते तुम्हाला सजेस्ट करतात. मग तुम्हाला पण जर इथे यायचं असेल ना तर मी खाली तुम्हाला इथे डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट देईन, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून अपॉइंटमेंट बुक करू शकता.
कर दो स्टार्ट.
1, 2, वाइट करूँ क्या इसको? लाइट करूँ?
कर ना तुझ्या हिशोबाने.
करो ना आपके हिसाब से.
उसका वो थोड़ा ना.
तुझ्या हिशोबाने कर.
देखो इसमें कलर देखो ना, सही लग रहा है ना?
तर सो गाईज, तुम्ही माझा लुक बघू शकता, माझे हेअर्स कसे दिसतात आता. मी तुम्हाला दाखवते माझा फायनल रिझल्ट. तोपर्यंत एक थोडीशी व्हिडिओ काढून घेतोय आम्ही. मग तुम्हाला दिसेल की मी कुठला हेअर कलर केला आणि कसा वाटतोय तो आणि तुम्हाला सूट होतोय की नाही माझ्या स्किन.
1, 2.
जाताना सलूनमधून निघल्यावरती ना मी आले इथं ना फिश घ्यायला. मी विचार केला ना आज तुम्हाला आहे ना मी गोवन स्टाईल ना काहीतरी डिश दाखवते. तर मी इथं विचार करते काय घेऊ. तर आता मी इथं बघितलं बांगडे. बांगडे खूप मला फ्रेश आणि मोठे दिसले, तर ते मी घेते, तुम्हाला दाखवते. हा हलवा आहे आणि हे बांगडे आहेत. तर मी त्यांना सांगितलं द्यायला. 3, 4, 5 पीस आहेत 200मध्ये. अजून एक ते लावून देते. अजून एक लावणार ना मावशी? हां, द्या लावून. मस्तपैकी आता आपण बांगडे घेऊया. आता मावशी आहेत ना मस्त अशा बांगड्या आहेत ना साफ करतात आणि एकदम फ्रेश बांगड्या आहेत. तर तुम्हाला मी घरी जाऊन याची दाखवणार मस्त अशी एक रेसिपी, तर कंटिन्यू राहा. तर गाईज, आता मी आली सलूनमधून जाऊन आणि तुम्ही तर बघितलं असेल की माझा हेअर कलर हा कसा झाला आहे. तुम्हाला कसं वाटलं माझा हेअर कलर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही अजूनपर्यंत मला काही सांगितलं नाही की रियांशी तुझं हेअर कलर छान झाला आहे की काय. मला नक्की तुम्ही आत्ताच कमेंट करा. तुम्ही व्हिडिओ बघता कितव्या मिनिटाला, तर तुम्ही लगेच कमेंट करा. आणि हेअर कलर तर मला खूप आवडला. ॲक्च्युली याच्यामध्ये अजून जास्त पण मी लाईट करू शकत होती, पण जो सेटल वाटतो ना तो खूप खूप सुंदर वाटतो. तर कसं वाटलं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि चला आता आपण घरी आलो, तर घरी आल्याच्यानंतर मी येताना चला मार्केटमधून मी फ्रेश असे बांगडे घेऊन आले, जसं की तुम्हाला व्हिडिओत पण मी दाखवले आहे बघा. एवढे फ्रेश आहेत ना बांगडे, भरपूर फ्रेश आहेत. तर मी 200 रुपयाचे मला बांगडे भेटले. तर मी बघा बाकीचे अख्खे ठेवले फ्रायसाठी आणि बाकीचे मी असे कट्स करून घेतले. तर आज आपण करतोय बांगडा थाली करतो, ती पण गोवन स्टाईलमध्ये करतोय. प्रत्येक वेळी आपण आगरी मसाल्यामध्ये करतो किंवा आपण कोळी मसाला कोळी स्टाईल करतो किंवा मालवणी पद्धतीचं करतो, कोकणी पद्धतीचं करतो. आज मी तुम्हाला ना गोवन स्टाईलमध्ये दाखवते बांगडा थाली आपली. तर चला बघूया, कंटिन्यू ब्लॉग बघा, तुम्हाला मी एकदम सिम्पल आणि पटकन दाखवते. चलो तुम्हाला साहित्य दाखवते. आता ही करते आपण गोवन स्टाईल बांगडा थाली करतो. तर तुम्ही बघू शकता बांगडा किती फ्रेश दिसतोय, खूप जास्त फ्रेश दिसतोय बघा बांगडा आणि मस्त वाटतं. मला तर खूप आवडला. किती भरलेला आणि मोठा आहे, साईज बघा तुम्ही बांगड्याची. आणि एवढा मोठा बांगडा जर भेटतोय लय भारी. आणि गोव्याला पण असे फ्रेश बांगडे भेटले होते म्हणून ती बांगडा थाली खूप छान लागत होती आणि स्वस्त पण होती. तर ते हे फ्रेश बांगडे आपण घेतलेत मस्तपैकी. हे आपण फ्राय करणार आहे, यांना असे कट्स पाडून घेतले. आता तुम्हाला मी दाखवते मी ग्रेव्ही कशी करणार आहे गोवन स्टाईलमध्ये. त्यासाठी ना बांगड्याचे असे पीसेस करून घ्यायचे असतात, ठीक आहे. तर मी इथे बांगड्याचे असे मस्त कट करून घेतले. काय काय ठिकाणी मला ना हॉटेलमध्ये ना फक्त हेच पीस आहेत ना भेटले, खूप लहान लहान भेटले तिकडे मला. तर मी तुम्हाला दाखवते, डोक्याचे पण पीस आहेत ना खूप छोटे छोटे भेटले होते, पण बट मी हे मोठे मोठे ठेवून दिलेत आणि एकदम फ्रेश आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलं. त्यासाठी तुम्हाला तर मी साहित्य दाखवून घेते. आता बांगडा थाली गोवन स्टाईलमध्ये कशी बनवायची यासाठी काय काय साहित्य लागणार हे मी तुम्हाला तर दाखवते. तर तुम्ही पटापट साहित्य बघून घ्या, ओके. काय तुम्ही बघू शकता इथं. तर याचं आपल्याला पहिल्यांदा करायचं आहे वाटण. तर याच्यामध्ये आपल्याला काय काय लागणार आहे गोवन स्टाईल रेसिपीमध्ये बांगड्याच्या. तर याच्यामध्ये मी आता इथे घेतलेलं आहे ते म्हणजे धणे घेतलेत, त्यानंतर थोडी लसूणच्या पाकळ्या घेतल्यात 4-5, लाल मिरची घेतले. हे मेन आहे त्रिफळा. त्रिफळा टाकायचं कसं हे तुम्हाला मी सांगेनच. आणि त्यानंतर चिंच घेतले आणि ओलं खोबरं याच्यामध्ये मेन आहे. तर मेन तुम्ही ओलं खोबरंसुद्धा घ्यायचं आपल्याला. आणि कोथिंबीर वगैरे मी आता काही ॲड आत्ता वाटणमध्ये करणार नाही आहे, ठीक आहे. एवढं झालं. आणि याच्यामध्ये हवं तर थोडा आल्याचा तुकडा पण टाकू शकतो आपण, किंवा फोडणी थोडं लसूण पण आपण घेऊ कांदाही घेऊ शकतो. तर आता हे सगळ्यांचं मी वाटण करून घेते. चला, असं भांडं घेतलं आपण. आता याच्यामध्ये मी ॲड करते हे आपलं ओलं खोबरं. खूप सुंदर बनते ही. आणि ही मी आहे ना त्यांना विचारूनच रेसिपी विचारून घेतले. जिथे मी जेवली होती ना बांगडा थाली मी खाल्ली होती, मला ते खूप जास्त आवडली होती, तर तिकडे मी विचारूनच घेतलं होतं सर्व, तर त्या हिशोबानेच करते. हे टाकलं आपलं. त्याच्यानंतर इथं टाकते मी चिंच. बघा मी किती घेतले, थोडंसं आंबटपणा पाहिजे. त्यानंतर हे बघा ही एक छोटी वाटी आहे ना मी धणे घेतलेत. तुम्ही बघा खूप छान होते, खरंच खूप टेस्टी लागते, मला खूप आवडली. आणि त्याच्यानंतरला मी याच्यात टाकते हे लाल मिरची, लाल मिरची आणि हे लसूणची पाकळी टाकून दिली. ओके, आता याच्यामध्ये ना आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आणि याला एकदम म्हणजे एकदम फाईन, खूप असं बारीक वाटून घ्यायचं आपल्याला, ठीक आहे. चला, एक वस्तू राहिली होती याच्यामध्ये टाकण्यासाठी, तर इथे मी थोडंसं हलका एकदम लाल मसाला टाकला, एकदम म्हणजे अर्धा चमचा, कारण की लाल मिरची आहे म्हणून. आता मी याच्यामध्ये हळद पण ह्याच्यातच टाकून देते वाटणामध्ये. सगळं आपल्याला म्हणजे वाटणमध्येच टाकायचे, पेस्ट करायची आपल्याला. वरतून तेलामध्ये असं एक्स्ट्रा आपल्याला काहीच फ्राय नाही करायचं. तर चला आता मी मिक्सरचं भांडं लावून घेते आणि मग तुम्हाला मी दाखवते.
तुम्हाला मी आता हे वाटण दाखवते. हे बघा, एवढा सुंदर सुगंध आला आणि हा लाल दिसणार नाही आहे, हा असाच दिसणार आहे. मी जिथं बांगडा थाली खाल्ली होती गोव्यामध्ये, ती मला खूप आवडली होती, खूप म्हणजे खूप. आणि त्यांना मी विचारलं पण की तुमच्या वाटणामध्ये काय काय असतं, त्यांनी मला सांगितलं मॅडम आम्ही लाल मिरचीचा मसाला आहे ना तो टाकत नाही, आम्ही मिरच्या टाकतो अख्ख्या, त्या आपल्याकडून आपण टाकायच्या असतात. आणि बाकीचे ते तुम्हाला दाखवलं मी काय काय घेतलं ते. तर ही अशी पेस्ट बनते, एकदम बारीक वाटून घ्यायची आणि त्याचा सुगंध तर अप्रतिम येतो. आता तुम्हाला सांगते फोडणी कशी देतात, प्रत्येक लोकची पद्धत वेगळी वेगळी असते फोडणी द्यायची, गोवन लोकांची सांगते मी तुम्हाला. तर त्यांनी त्याच्यामध्ये फोडणीत काय काय टाकलं हे तुम्हाला मी दाखवते. चला आपण तेल तापायला ठेवलं, त्याच्यामध्ये आपण कांदा टाकूया फोडणीला. कांदा बघा असा तडतडला पाहिजे, तेल एकदम गरम पाहिजे सांगितलं. तेलमध्ये कांदा मस्त फ्राय करायचा आहे, हलकासा त्याला आपण ब्राऊन करणार. मस्त कांदा रेड झाला. आता याच्यातनं मी थोडंसं पाणी घेते. इथं मी इथे आयडिया केली आहे की हा मी पॉट इथं ठेवला, कारण की मला पाणी घ्यायला खूप डिफिकल्ट व्हायचं रेसिपी बनवताना, म्हणून इथं ठेवून घेतला. आता बघा वाटण किती मस्त आहे ना, असंच पाहिजे सेम, जाडं भरडं ठेवायचं नाही, एकदम पातळ. आता हे याच्यात टाकायचं. हा हा, जबरदस्त अशी फोडणी झाली पाहिजे. अजून पाणी टाकायचं आपल्याला जेवढं पाहिजे त्यानुसार. आणि ओला खोबरं कंपल्सरी आहे, चिंच सुद्धा आहे.
तोच कलर आला ना.
येस, मी विचार केलता ना आणि मी त्यांना विचारलं होतं पण ना नीट प्रॉपर विचारलं समजलं, म्हणून मी रेसिपी यांना दाखवली बिंदास. तुम्ही बिंदास बनवू शकता गोवन स्टाईल कढी. आणि जे कोणी गोव्याचे असतील ना, माझे व्हिडिओ बघत असतील ना, त्यांनी पण सांगा मी बरोबर बनवली की नाही. सगळं वाटण टाकून घ्यायचं. आता काय करते, मस्त असं हलवायचं. आणि ना आता तुम्हाला मी सांगते मी काय करते. त्रिफळ तुम्हाला मी बोलली होती ना मगाशी की हे जे त्रिफळ आहे हे आपल्या गोवन डिशमध्ये, फिश थालीमध्ये, फिश कढीमध्ये खूप इम्पॉर्टंट आहेत. ह्याचा जो फ्लेवर आहे ना एकदम नेक्स्ट लेवलचा असतो. मग तुम्हाला सांगते हे कसं टाकायचं. ओके, हे त्रिफळं घेतलीत मी इथं, 1 2 3 4, तुम्ही 10-15 पण टाकू शकता. तर मी हे थोडी ठेचते, ह्याला ठेचून टाकायची आपण, म्हणजे काय होतं खूप चांगला याला फ्लेवर येतो. आणि ना तुम्ही तो नुसती कढीसुद्धा बांगड्याची पिऊ शकता, एवढं ते म्हणजे सुंदर लागतं, अप्रतिम लागतं. तर मी हे ठेचून घेते आणि तुम्हाला दाखवते.
चल मनालीला चल फिरायला आपण.
काय बोलता, खरंच का?
मनालीला इकडे घेऊन जाऊ रियांशला नेक्स्ट ट्रिप.
एक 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 मिनिट हा गाईस, ते बघा त्याचं खरंच सुगंध खूप सुंदर येतो.
कमेंट करून सांगा तुम्ही आता. सुगंध.
मला त्यांच्या रच्यामध्ये हे भेटले तेव्हा मी असं ते चोपून खाल्लं होतं, मला आवडलं होतं. आणि त्याच्यात मी टाकते बघा, उकळी यायच्या पहिलेच टाकून देते. आणि त्रिफळ एक नंबर. आणि तुम्हाला सांगते मी वाटणात मी जरी चिंच घेतली असेल तरी गोवन डिश, मालवणी डिश, कोकणी डिशमध्ये कोकम हा टाकलाच पाहिजे, म्हणून आपण कोकम पण टाकून देतो आत्ताच. हे मस्त त्याला उकळी येऊन द्यायची आहे आणि मग आपण याच्यामध्ये मासे सोडणार आहोत, म्हणजेच बांगडे, असं मासे बोलतात तिथे, मासे सोडूया असं. मग मी तुम्हाला तेच म्हणते, बांगडे आपण याला उकळी आल्यावरच सोडायचे.
मी तुम्हाला सांगते ना की आता मी काय करते, ह्याच्यामध्ये ना ह्याला उकळी येऊन द्यायची. तर ना ह्याला बांगड्याला ना फक्त हळद मीठ मसाला लावून घेतलेला आहे, थोडासा, ते पण जास्त नाही क्वांटिटी. आता तोपर्यंत आपण करतोय गोवन स्टाईल कुरकुरीत असा रवावाला बांगडा. तर ह्याला मसाला, मीठ आणि हळद लावली आणि कोकमचं अगळ असेल तर कोकमचं अगळ टाकू शकतो किंवा अदरवाईज कोकम उकळी येऊ दे चांगली, त्याला दणदणीत उकळी यायला पाहिजे. ठीक आहे, मसाला प्रॉपर शिजला पाहिजे, सुगंध खूप छान यायला पाहिजे. आणि जर सांडत असेल तर आपण गॅस स्लो करतो. ठीक आहे, चालेल मला. तर आता ना मी तुम्हाला दाखवते की रवावाला बांगडा, फक्त रवावाला बांगडा कसा फ्राय करायचा, कारण काय काय लोकांचा रवा सुटतो, तो साईडला होतो, पण मी तुम्हाला दाखवते रवा बांगडा कसा फ्राय करते मी. चला या. इथं तर तेल तापतोय तव्यामध्ये मस्त असं, तोपर्यंत ना हे बघा तुम्ही बघू शकता रशाला अशी दणदणीत मस्त उकळी आली आणि सुगंध पूर्ण घरभर पसरले त्रिफळाचा पण. तर आता याच्यामध्ये आपण बांगडे मासे सोडून द्यायचे. ओके, तर हे किती फ्रेश आहेत बघा ना.
बस घरातले खुश. काय
घरातले बोलले की तू जिथं जे खाल्लं असेल ते आम्हाला घरी येऊन पाहिजे बनवून. म्हटलं ठीक आहे.
बघितलं, तुम्ही बोलता सासूवर प्रेम नाही करत, सासूवर बघा किती प्रेम करते आणि सासऱ्यावर ते जाम करते, कारण सासऱ्यांची फेवरेट मच्छी बनवते आज बांगडा.
आणि सासरे मला कधीच काही बोलत नाही ना, त्याच्यामुळे सासऱ्यांवरती माझा जास्त जीव आहे.
तुम्ही बोलता रियांशीला फिरायला काय घेऊन जातो, कारण ती मला हॉटेलसारखं जेवण घरीच देते.
आता आपण याच्यात हे बांगडे टाकलेत. आता ना ह्याला अजून याच्या आता ह्याला ना अजून चांगली उकळी येऊन द्यायची आपल्याला.
काय बोलले नाही बघा.
ठीक आहे, आता मी तुम्हाला दाखवते रवा बांगडा कसा फ्राय करते. या माझ्याकडे चला पटकन या. तर तेल मस्त तापले, मी स्लो करते गॅस. आता रवा घेतला, याच्यामध्ये मी फक्त आहे ना थोडीशी हळद टाकली, एकदम थोडी, आणि मीठ टाकलेलं आहे. तर चला तुम्हाला दाखवते. आज नो तांदळाचं पीठ, नो काहीच नाही आहे, फक्त रवा घेतला आपण. हे बघा बांगडा घेतला मस्त, बांगड्याला मस्त लोळवायचं चांगला. होळी कशी असते ना, होळीला आपण कसं लोळवतो
तुला लोळवू का
असं मस्त कलर लावून. याच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका सध्या, आता मी तुम्हाला रेसिपी दाखवते. असं दाबायचं पूर्ण हे बांगडा आणि त्याला असं रवा वगैरे आहे ना सुंदर.
काय? कशाला जाडा बांगडा आहे.
खूप मोठे बांगडे भेटले ना, मी त्यांना सांगितलं 200 रुपयाला भेटले मला बांगडे, 200चे बांगडे ते.
मी असं तर 100ला भेटलाय, कारण मी दुसरीकडे घेऊन गेलो असं ना तुला.
अच्छा. आता कसं टाईम पण खूप झाला होता ना, घरी यायचं होतं, माझे बाळ माझ्यासोबत रडत होती ती, त्याच्यामुळे मग मी विचारते.
किती दिले बांगडा? 5
1 2 3 4 5 हो. आणि आता ह्याचा एक्सेस काढायचा, ठीक आहे.
XX.
Access म्हणजे जास्त जे असतं ते काढायचं. आणि बघा हा गेला बांगडा आपला रव्यात, तेलात.
वाव,
ओके, जेवढं व्हायचं तेवढं होऊन द्यायचा.
तरी टाकणार आहे.
आणि हा तिन्ही पण टाकून देते. आणि त्याचा मसाला ना सुटतो ॲक्च्युली. रवा नुसता जेव्हा आपण घेतो ना तो सुटतो, बट ते लोक जेव्हा फ्राय करतात ना त्यांचा रवा नाही निघत. ती काय टेक्निक आहे ती खरंच गोवन लोकांना माहिती, पण खूप जबरदस्त त्यांची टेक्निक आहे बनवायची.
आणि खरं सांगू, आम्ही किती प्रयत्न केला तशी मच्छी बनवू शकणार नाही, तर तुम्ही जे असतील त्यांनी चांगले कमेंट करा, ठीक आहे?
हां, सांगा मला काय मिस्टेक आहे किंवा काय ते. तर आता मी असे तिन्ही पण बांगडे सोडून देते तव्यामध्ये.
ठीक आहे.
आता इथे आपली ना अशी गोवन स्टाईल बांगडा थाली तयार झालेली आहे आणि याच्यामध्ये तुम्ही बघू शकता बांगडा किती कुरकुरीत फ्राय केलेला आहे. आणि याच्यामध्ये ना फक्त मी रवा घातलेला आहे आणि पहिल्यांदा मी असा नुसता रवामध्ये हा बांगडा फ्राय केला आहे आणि तो सक्सेसफुल पण झालेला आहे आणि तो एकदम क्रिस्पी पण झाला आणि टेस्ट पण खूप छान आली याची. सोबत मी साईडला एक टोल मच्छीचा इथे मी एक पीस ठेवलेला आहे. त्यानंतर इथे तुम्ही रस्सा बघू शकता, म्हणजेच बांगड्याची जी कढी बनवली मी गोवन स्टाईल, ती पण एकच नंबर झाली होती. सोबत सॅलड पण आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी कमेंट करून.